शेतकऱ्यांना कर्जमाफी काही मिळत नाहीये आणि बँकांमध्ये थकीत पीक कर्जाचा डोंगर आता उभा राहायला लागलाय. नक्की हे प्रकरण काय आहे? कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी न घेतल्याने आता याचा बँकांवर काय परिणाम होतोय, शेतकरी यामध्ये कसा आता संभ्रमित झालाय आणि सरकारची भूमिका काय आहे, असे आता बरेच प्रश्न निर्माण झालेत. म्हटलं जात आहे जवळजवळ 37,000 कोटीचं कर्ज हे 30 जून 2025 पर्यंत बँकांमध्ये रखडलंय. शेतकरी वाट पाहतोय सरकार हे कर्ज देईल, कर्जमाफी करेल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पत्ते खेळत खेळत वाट पाहतायत की हा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घेतील कर्जमाफीचा, आणि बँका वाट पाहतायत की कोणतरी म्हणजे शेतकरी किंवा सरकार हे कर्जाचे पैसे देतील. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत व्हिडिओमध्ये अजून काही महत्त्वाची माहिती आली आहे, त्यामुळे ती सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान चॅनलला नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान महायुतीच्या अनेक नेत्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आता हे आश्वासन देताना यामागे काहीच प्लॅनिंग नव्हती आणि हे वक्तव्य त्यांनी सगळं हवेवर केलेलं असंच आता दिसू लागलंय. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून दिलेल्या आश्वासनानंतर महाराष्ट्राचा शेतकरी कर्जमाफी होईल या आशेने वाट पाहत बसलेला आणि त्याच आशेने त्याने कर्ज देखील भरलं नाही. आता यात देखील म्हटलं जातं महायुतीने हे कर्जमाफीचं आश्वासन देऊन निवडणुकीत चांगलं यश मिळवलेलं, मग सत्ता आल्यावर असं काय झालं की दिलेला शब्द पाळताना एवढी दमछाक झाली? अजितदादा म्हणतात महाराष्ट्राची आर्थिक घडी अजून बसलेली नाहीये, महाराष्ट्रावर कर्ज आहे, ही घडी बसली की लाडक्या बहिणींना पण आपण पैसे वाढवून देऊ. असो, हा लाडक्या बहिणींचा मुद्दा तर अजून खोल आहे. या लाडक्या बहीण योजने जी राबवली आहे त्यामुळे महाराष्ट्र सावरलाय की डबघाईला आलाय याचा एक वेगळा रिसर्च होईल. पण यात या लाडक्या बहीण या एका योजनेला पैसे नाही आहेत नीट द्यायला, मग हे शेतकऱ्यांचे 37,000 कोटी कसे माफ होतील हाच मोठा प्रश्न आहे. सध्या विरोधकांनी हा कर्जमाफीचा विषय जोरात लावून धरलाय. पावसाळी अधिवेशन जेव्हा सुरू झालं ते देखील सुरुवातीच्या काळात हे कर्जमाफीच्या मुद्द्यावरून, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरूनच हे अधिवेशन गाजलं होतं. मात्र सरकार काही ठामपणे कर्जमाफीवर निर्णय घेऊ शकली नाही या अधिवेशनादरम्यान देखील, आणि याचाच आता परिणाम जिल्हा बँक जी शेतकऱ्यांना कर्ज देते आणि शेतकरी या दोघांवरती आता या एका निर्णयाचा परिणाम झालेला आहे. राहिलेले कर्ज फेडले नसल्याने शेतकऱ्यांना देखील नवीन कर्ज मिळत नाही. तुमचं अगोदरचं कर्ज आहे मग पुन्हा कसं देणार असं बँका म्हणणार, आणि सरकारने यावर काय तो योग्य निर्णय न घेतल्याने जिल्हा बँकेचे कर्ज वसुलीचे प्रमाण जे आहे ते देखील कमी झालेलं आहे.
शेतकऱ्यांकडे कर्ज वसूल करण्यासाठी देखील आता त्यांना एक थकबाकी आहे ती वाढत चाललेली आहे. हा प्रमाण जो आहे आता कमी व्हायला लागलाय, ज्यामुळे या बँकांची, खास करून जिल्हा बँकांची आर्थिक स्थिती आता ढासळत चालली आहे. राज्याच्या सहकार खात्याने एक माहिती दिली आहे ज्यानुसार 37,000 कोटी रुपयांचे कर्ज थकलेलं आहे बँकांमध्ये. ज्यात जिल्हा बँक असतात त्यांच्याकडे तर 15,000 कोटीहून अधिक रक्कम थकले, राष्ट्रीय बँका असतात त्यांच्याकडे 18,000हून अधिक रक्कम, तर ग्रामीण आणि खाजगी बँकांकडे 3,800 कोटी रुपये एवढी रक्कम त्यांच्याकडे रखडली आहे. आता ही रक्कम शेतकऱ्यांकडून वसूलली जाईल की सरकार स्वतः द्यायला तयार होईल हे बघण्यासारखं असणार आहे. म्हटलं जातं गेल्या वर्षी 70,000 कोटींचं पीक कर्ज वाटप करण्यात आलेलं आणि दरवर्षी या कर्जामध्ये 5 ते 6 हजार कोटींची भर पडत असते. एवढे कोटींमध्ये जे आहे ते कर्ज शेतकऱ्यांना दिलं जातं आणि मग हा कर्जाचा बोझा असाच वाढत जातो आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर ही अशी कर्जमाफीची परिस्थिती ओढावते. एवढे गंभीर प्रश्न महाराष्ट्रात सुरू असताना आज विधान भवनात पत्ते खेळले जात आहेत आणि कुणी पत्रकाराने कृषी मंत्री माणिकरावांना प्रश्न विचारला की शेतकऱ्यांनी कर्ज भरायचं की नाही, हे सगळं होतंय तर त्याला कोकाटे म्हणतात कर्ज तर शेतकऱ्यांनी भरलं पाहिजे. वाटलं होतं पावसाळी अधिवेशनात यात काहीतरी मार्ग निघेल, पण शेतकऱ्यांना काय मिळालं? काही नाही. आता या संपूर्ण विषयावर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी हा मुद्दा प्रकर्षाने हाती घेतलाय. महत्त्वाचं म्हणजे आज राज्यभर बच्चू कडू यांच्या नेतृत्वात चक्का जाम आंदोलन देखील झालंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात रस्त्यावर घोषणाबाजी करत माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या या आंदोलकांना पोलीस ताब्यात घेत आहेत. मात्र सरकार काय करतंय? शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या कोकाटेंचं पुनर्वसन करतंय.